तलावांचे ठाणे जपण्यासाठी पर्यावरण दक्षता मंडळ आणि ठाणे महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने माझा तलाव ही चळवळ सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत शाळा महाविद्यालयांसह ठाणेकरांचा सहभाग वाढावा यासाठी जागरूकता मोहीम सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष विद्याधर वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मंडळाचे सदस्य हेमंत हजारे, लेखिका शिक्षिका नूतन बांदेकर आणि पर्यावरण दक्षता मंडळाच्या संयोजिका सुरभी वालावलकर उपस्थित होत्या. ठाणे शहरात पूर्वी साठ पेक्षा जास्त तलाव होते, आता केवळ बेचाळीस तलाव शिल्लक आहेत. या तलावांचे पर्यावरणानुकूल सुशोभीकरणासह संवर्धन व्हावे यासाठी ही जनजागृती चळवळ सुरू केल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
हा जो पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम होता, याला अजून एक चांगली गोष्ट अशी झाली की आपले माननीय आयुक्त जे आहेत अभिजित बांगर सर, त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. म्हणजे त्यांनी मासुंदा तलावावरती उभं राहून या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि त्यानंतर आपले सर्व व्हॉलेंटियर्स वेगवेगळ्या तलावांवरती गेले आणि त्यांनी जनजागृतीचा कार्यक्रम केला. पर्यावरण दक्षता मंडळाने काय काय केलं आहे तर या सर्वाविषयी आपण अपडेट त्या कार्यक्रमामध्ये सर्वांना दिला. आणि एम एच हायस्कूल ही अशी पहिली शाळा आहे ज्यांनी मासुंदा तलाव दत्तक घेतला आहे ऑलरेडी आणि सगळ्यात पहिली शाळा ती होती दत्तक घेणारी तलाव. आणि त्यांचं तर मग त्या कार्यक्रमाचा हाही एक फायदा झाला की त्याच्यातून अजून तीन चार शाळांना प्रेरणा मिळाली की आपण तलाव दत्तक घ्यावे. तसा तो कार्यक्रम पंधरा सप्टेंबरला झाला होता. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर रोजी आपण सगळ्या मॉर्निंग वॉकर्ससाठी एक कॅम्पेन केलं. म्हणजे प्रत्येक तलावावर जाऊन सगळे जे तिकडे सकाळी जे मॉर्निंग वॉकर्स येतात त्यांच्या अठरा डिसेंबरला आज आपण भेटलो आहोत तेव्हा आपली ही प्रेस कॉन्फरन्स होते आहे. आणि अजून एक आपण एक प्रकल्प ह्याच्या अंडर सुरू केला आहे, तो म्हणजे ऑगस्ट ते डिसेंबर आपण सर्व तलावांचं फोटोग्राफिक डॉक्युमेंटेशन पुन्हा सुरू केलं. म्हणजे तुम्ही जर ऑगस्टमधला फोटो पाहिलात आणि आत्ता सप्टेंबरमधला किंवा ऑक्टोबर.
साधारणपणे जून महिन्यापासून आपण सगळ्या लोकांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये उतरवण्यासाठी अशा प्रकारची योजना चालू केली आहे की शाळांना कुठला तरी तलाव दत्तक घ्यायला सांगायचं. कारण आमची पिढी म्हणजे आपली आपल्यासारखी लोक ज्या वेळेला त्याच्यावरती काही आंदोलन करतात त्यावेळेला आपल्या पुढे हे आंदोलन चालवायला कोणतरी उप आवश्यक आहे ना. कारण शाळा कॉन्झर्वेशन ऑफ लेक्स म्हणजे तलावांचे अस्तित्व इथे ठेवणं हे कशा करता, तर त्याला सौंदर्यीकरण करून त्याचा एक शोभेचा दागिना नाही बनवायचा, तर ते अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांचं जे नैसर्गिक कर्तव्य आहे ते पार पार पडलं पाहिजे. म्हणजे अनेक प्रकारचे पक्षी त्याच्यावर येतात, अनेक प्रकारची झाडं त्याच्या भोवती आहे आणि हे सगळे स्पॉट जे आहेत ते आपोआप हवा शुद्धीकरण करणारे केंद्र आहेत. जशी मैदानं आवश्यक आहेत तसे तलाव आवश्यक आहेत. ही सगळी गोष्ट त्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणावरती हातात घेतला आणि म्हणून सगळ्या मुलांना इन्व्हॉल्व्ह करून आणि शाळांना इन्व्हॉल्व्ह करून माझा तलाव ही संकल्पना आम्ही त्यांच्यामध्ये रुजवतो. पूर्वी झालेलं जे आंदोलन होतं त्यामध्ये त्यावेळेला आम्ही तलावांच्या संरक्षणासाठी लोकांनी गणपतीचं विसर्जन करू नये असं म्हणत होतो. आम्ही लोकांना रिस्ट्रिक्ट करत होतो. आता आम्ही लोकांना म्हणतो आमच्या बरोबर या, रिस्ट्रिक्ट नाही करत आहोत. आम्ही लोकांना म्हणतो की तुम्हीच बघा, तलावाचं काय चाललंय, तलावाचं सौंदर्यीकरण कसं होतंय, तलावाच्या भोवती कुठली झाडं आहेत, तलावात कुठले कुठले पक्षी येत आहेत, तलावातले मासे आणि बाकी बायोडायव्हर्सिटी काय काय आहे. आणि हे जर सगळं आपल्याला परमनंट ठेवायचं असलं, आपल्या पुढच्या पिढ्यांना दाखवायचं असलं तर त्याचं संरक्षण करणं आवश्यक आहे. म्हणून ही जी चळवळ आहे ती संवर्धनाकरता चाललेली चळवळ आहे. आणि त्याच वेळेला निमित्त मात्र होऊन या मॅडमनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाच्या माध्यमातून मराठीमध्ये हा सगळ्या तलावांचा एकूण बेचाळीस तलाव आहेत. म्हणजे आत्ताही मी जेव्हा केव्हा हे पुस्तक लोकांना दाखवतो तर लोक तोंडात हात घालतात, विचारतात बेचाळीस तलाव आहेत ठाण्यात, अशा प्रकारचं लोकांचे एक्सक्लेमेटरी रिॲक्शन येते. त्याच्या पुढे जाऊन लोकांनाही माहिती झालं पाहिजे की आपल्याकडे बेचाळीस तलाव आहेत, आपल्याकडे सहासष्ट तलाव होते. हे सगळ्या लोकांना आपला इतिहास माहिती करून दिला पाहिजे. अशा स्वरूपाची योजना या सगळ्या योज या सगळ्या संकल्पनेमध्ये आमच्या आहे आणि आम्ही हे निश्चितपणे करणार. साधारणपणे पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत आम्ही या पुस्तकाचं इंग्रजी भाषांतर ते प्रकाशित करतोय. सर्व इंग्रजी शाळांना गवसणी घालतोय ठाण्यातल्या, की ज्यांना इंग्रजी पुस्तक हवंय. आणि त्याच्यानंतर पुढच्या तीन ते सहा महिन्यामध्ये सर्व शाळातली मुलं त्या तलावांवरचे प्रकल्प आणि त्यांच्या डिमांड घेऊन उभे राहतील अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि त्यामुळे या सगळ्यांच्या सहभागातच ही सगळी योजना यशस्वी होणार आहे. म्हणून मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये काही संकल्पना आहे तलावांच्या संवर्धनाबद्दल किंवा त्याच्या सौंदर्यीकरणाबद्दल, त्यांनी जरूर आम्हाला येऊन